हॅलो, हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope मजेत असाल, आनंदित असाल, खुश असाल. मी प्रियंका तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा आणखी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, सुखाचा, आरोग्याचा, चांगला आणि मस्त जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर बाप्पाचं नाव घेऊन माझ्या ब्लॉगची मी सुरुवात करते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि माझ्या हातामध्ये झाडू आहे. घरी पण हेच काम आणि बाहेर गावी आलो तरी हेच काम. कुठं बी जा, महिलांचं काम काही संपत नाही. असू दे, हे पण माझंच घर आहे. तर जसं की मी सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये, आम्ही घरी आलेलो आहोत आणि माझी जी बहीण आहे लाईनी, लहान बहीण आहे माझी सोनू, तिला मी जसं की सांगितलं होतं की मी रिकामी बसलेली तिला बरं वाटत नाही, बरं दिसत नाही. तर तिनं मला लगेच ऑर्डर दिली, उठ आणि पटकन झाडून काढ, तुझे जे सात्र्या वगैरे टाकलेल्या आहेत त्या पटापट उचल आणि झाडून काढ, टाईमपास नको करू. <laughs> तर तिने ऑर्डर दिली आणि मी ऐकून घेतलं. म्हणजे मला माहीत नाही का, मला कधी कधी असं वाटतं की ती मोठी आहे आणि मी लहान आहे, कारण ती एकदम मोठ्या माणसासारखं बिहेवियर करते आणि तिच्या गोष्टी मी का ऐकून घेते मलासुद्धा माहीत नाही आहे. असो, दोघी बहिणी म्हणजे एका जागी असलं की असंच असतात. आणि विशेष म्हणजे आम्ही दोघी जावा जावा आहोत, दोघी बहिणी. आम्हाला दोघी बहिणीला एकाच घरी दिलेलं आहे. माझ्या बहिणीला माझ्या दिराला दिलेलं आहे. मी मोठी आहे आणि ती लहान आहे, तरी पण ती माझ्यावर हुकूमत चालवत असते तिची. असू द्या, झाडून वगैरे काढलं आणि त्याच्यानंतर ब्रश वगैरे केला. ब्रश करता करता थोड्याशा kittu च्या मावशीसोबत म्हणजे माझ्या बहिणीसोबत गोष्टी पण केल्या. त्याच्यानंतर मस्त तोंड वगैरे धुतलं आणि तिने मस्त गरमागरम चहा बनवला होता, कोरा चहा. सोबत आम्ही रात्री खारी आणल्या होत्या, तर मस्त चहा आणि खारी घेतल्या. इथं मी माझा शॉट घेत होती अशी हाताने मोबाईलमध्ये, हातामध्ये मोबाईल पकडून. तर माझी जी देर होती ते माझ्याहून हसत होते. असू द्या, आपलं काम आपण कंटिन्यू चालू ठेवायचं. तर मला कुर्ती फिट करायची होती, कारण बाहेर जायचं होतं आणि मला ही कुर्ती घालून जायची होती, जे की मला थोडीशी लूज होत होती. म्हटलं चला हिला फिटिंग करून घेते, मशीन घरी आहे तर. तर मला सोनूने सांगितलं की मशीन कालच दुरुस्त करून आणली, थोडीशी ते चालवायला हार्ड म्हणजे थोडीशी भारी जात आहे, तर तू बघ तुला जर शिलाई मारता येत असेल तर. तर म्हटलं ठीक आहे, ट्राय करून बघितलं मी, पण मला काही ते जमले नाही, कारण ते खूप जास्त भारी जात होती पायडल मारायला आणि सारखा तिचा धागा पण निघत होता. मग म्हटलं कुर्तीनंतर फिट करते, अगोदर बाकीचे कामं करून घेते. तर मस्त आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग म्हटलं सोनूला थोडीशी स्वयंपाकामध्ये हेल्प करते. तर तिने अगोदरच उंडा लावून ठेवला होता आणि कुकरमध्ये वरण लावून घेतलं होतं आणि तिने मला सांगितलं की तू पोळ्या आणि वरणाला फोडणी दे, पोळ्या कर आणि वरणाला फोडणी दे, तोपर्यंत मी कपडे धुते. म्हटलं ठीक आहे. तर मग काय, मग मी लागली माझ्या कामाला.
तर मग अगोदर वरणाला फोडणी दिली, नंतर माझ्या लक्षात आलं की मी वरणामध्ये टमाटर टाकलाच नाही. तर मग नंतर टमाटर कट केला आणि मग वरणामध्ये टाकून दिला. तर झालं असं की व्हिडिओ काढायला मला खूप जास्त तफलीक म्हणतात त्याला, हो तफलीक जात होती, तफलीक होत होती. कारण की मी माझा जो सेल्फी स्टँड म्हणा किंवा सेल्फी आपला ट्रायपॉड तो सोबत आणला नव्हता, मी तो विसरून गेली होती घरीच आणि त्यामुळे मला व्हिडिओ काढायला खूप जास्त प्रॉब्लेम येत होता. कारण असं आपलं जर आपला सोबत ट्रायपॉड आपलं स्टँड वगैरे असलं तर आपण बेफिकर म्हणजे असं एका जागी मोबाईल ठेवून दिला की मस्त छान वगैरे आपण शॉर्ट घेऊ शकतो. पण आता स्टँड नाही आहे, मग मला विचार होता आता कुठं ठेवू आणि कुठून इथं ठेवल्यावर मग चांगला व्हिडिओ येईल का की इथं ठेवून चांगला व्हिडिओ येईल का. अगोदर खिडकीत ठेवला, सॉरी खिडकीत ठेवला, त्याच्यानंतर मग गॅसच्या टेबलवर ठेवला. तर असं अर्ध अर्धवट व्हिडिओ निघाले. नंतर मग हा जो शॉट आहे हा इथं मी माझ्या हसबेंडला, माझ्या मिस्टरांना उभं केलं होतं. त्यांना म्हटलं की मी थोड्या 2-3 पोळ्या टाकते, तोपर्यंत तुम्ही या शॉट घ्या एक. तर मी कॅमेरा पकडून उभं राहतं, त्यांना मोबाईल धरून मी उभं केलं होतं. नंतर मग मी हा पोळ्या टाकायचा शॉट घेतला, व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर पोळ्या वगैरे स्वयंपाक वगैरे करून घेतला. बाकीचे जे कामं होते ते सोनूनं करून घेतले. गॅस वगैरे एकदम चकाचक केला, पूर्ण किचन वगैरे आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग मी इथं हे आपलं सॉरी व्हिडिओ एडिट करत होते. तर व्हिडिओ एडिट करत होते आणि सोबतच शूट पण करत होते दुसऱ्या मोबाईलमध्ये. तर मधात kittu आला, त्याला कॅमेरा चालू दिसला तर आला, तो बघत होता काय चालू आहे काही नाही. कॅमेरामध्ये स्वतःलाच पाहून त्याला खूप जास्त आनंद होत होता. आणि kittu मँगो पण खात होता इथं बसून. मग नंतर मला जे कुर्ती राहिली होती फिट करायची ते माझ्याच्यानं काही झाली नाही फिट करण्यात, कारण मशीन मला खूप जास्त भारी वाटत होती. तर मग म्हटलं सोनूला तू माझी जी कुर्ती आहे ती फिट करून दे. तिने फिट करून दिली, तिला व्यवस्थित शिलाई मारता आली. ते म्हणतात ना ज्याचं घोडं त्यानंच नाचवावं. तर मग दुपारी आमच्या इथं पाहुणे आले होते म्हणून मंदिरात काही जाणं झालं नाही. मग पाहुणे आले होते त्यांच्यासाठी परत स्वयंपाक बनवला, त्यांना जीव वगैरे घातलं. नंतर त्यांना ते त्यांच्या घरी गेलेत. मग आम्ही संध्याकाळी 5 वाजता तयारी वगैरे करून मंदिरामध्ये आलो. तर kittuला आम्ही अगोदर प्रसाद घेतला होता पेढ्यांचा. तर kittuचं असं आहे, त्याला पेढे दिसले की बस त्याच्याकडनं बिलकुल कंट्रोल होत नाही, त्याचं सारखं चालू होतं की मला दे मला दे, असा पेढ्याचा तो जो डबा आहे तो घेऊन तो पडत होता. आम्ही मस्त मंदिरामध्ये आलो आणि संडे होता त्यामुळे मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती. आणि म्हटलं मुलं लाईनमध्ये म्हणजे दर्शनाच्या लाईनमध्ये एवढ्या वेळपर्यंत थांबतील नाही, राहतील नाही. बिट्टू तरी राहणार होता कारण तो मोठा होता, पण kittuला तुम्ही पाहू शकता कसा पळत आहे तो. त्याला कुठेही उभं केलं, लाईनमध्ये उभं केलं ना तो आम्हाला सोडून समोर पर्यंत जातो. म्हणून मग आम्ही लाईनमध्ये काही लागलो नाही. मुखदर्शनासाठी पण खूप जास्त गर्दी होती, तर आम्ही ते पण राहू दिलं. डायरेक्ट आम्ही गादीचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ मस्त मंदिरामध्ये बसलो. हरिपाठ थोड्या वेळात चालूच होणार होता, पण मधातच kittuला तहान लागली म्हणून मग आम्ही बाहेर निघालो. आणि kittuनं मंदिरामध्ये एवढी जास्त मस्ती केली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा किती मस्ती केली आणि खूप जास्त मस्ती केली बिट्टू आणि kittu. बिट्टू मोठा आहे आणि kittu लहान आहे. बिट्टू माझ्या मोठ्या जाऊचा मुलगा आहे.
तर बिट्टू त्याला सोबती असला होता, तर त्याने खूप जास्त मस्ती केली, धावपळ केली मंदिरामध्ये, त्याला खूप जास्त मजा आली. आणि हेच मजा त्याला म्हणजे घरी आल्यावर येते, मंदिरामध्ये इथं आल्यावर खूप जास्त मजा येते त्याला. आणि जो महाप्रसाद असतो मंदिरामधला तो पण kittuला खूप जास्त आवडतो. त्याच्यामधला जो शिरा असतो आणि जे पोळी असते सॉरी, ते खूप जास्त आवडते. पण आम्ही आता कसं आहे, आता महाप्रसाद जो आहे तो फक्त 5 वाजेपर्यंतच असते, 5च्या नंतर बंद होऊन जाते. आणि आम्ही मंदिरामध्ये उशिरा गेलो होतो, म्हणजे 5 वाजता गेलो होतो, तोपर्यंत महाप्रसाद बंद झाला होता, म्हणून आम्ही महाप्रसाद काय घेतला नाही. तर kittu म्हणत होता की म्हणजे आपण जेवण करायला जाऊया, पण म्हटलं बंद झालेलं आहे, आपण घरी जेवण करू गेल्यानंतर. तर त्याला सांगितलं, तर त्याने काही एवढं काही म्हणजे खेळण्यात म्हणजे जास्त गुंग होता, तर त्याचं काही जास्त लक्ष गेलं नाही. तर सो त्याच्या दोघांच्या मागं मी kittuच्या मागं बिट्टू पडत होता आणि बिट्टूच्या मागं मी पडत होती. तर kittu कुठेही गेला ना तो बिलकुलही शांत राहत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती जास्त पडत आहे तो, खूपच जास्त. आणि त्याला ओळख वगैरे कोणाचीच पाहिजे नाही, तो कोणासोबतही बोलतो. तर अशी मजा केली kittu आणि बिट्टूने मंदिरामध्ये. त्यानंतर आम्ही आमच्या चपला वगैरे ज्या होत्या आम्ही त्या घेतल्या सोबत आणि पार्किंगमध्ये आलो. आणि पार्किंगमध्ये आम्ही आमची टू व्हीलर उभी केलेली होती, ते घेऊन आम्ही बाहेर निघालो. तर पार्किंग जे आमच्या गजानन महाराजच्या इथची जी पार्किंग आहे ते बघा किती मोठी पार्किंग आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, खूपच मोठी पार्किंग आहे. तर kittuचे पप्पा गाडी काढायला गेले होते, तोपर्यंत मी आणि kittu आणि बिट्टू इथं बसलो होतो.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.